आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठणे पोलीस ठाण्याची धमाकेदार कामगिरी, दोन महिला आरोपीत अटकेत, 6.5 तोळा सोन्याची पुनर्प्राप्ती. नागोठणे, रोशन पत्की. नागोठणे शहरात सौ स्नेहल रमेश गोंधळी या नागोठणे बसस्थानकावर असताना त्यांचे पर्समधील सोन्याचे दागिन्याचा डबा अज्ञात चोरांनी चोरून नेला होता. सदर चोरीबाबत नागोठणे पोलीस ठाणे येथे गु र न 98/2025 दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा रायगड यांनी दोन महिला आरोपित यांना अटक करून त्यांच्याकडून 1 तोळा सोन्याची रिकव्हरी प्राप्त केली होती. सदर गुन्ह्यात नागोठणे पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी मा सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सूरज पाटील व त्यांच्या टीमने आरोपित नामे 1 रेखा संतोष टंकाई, वय 55 वर्ष, 2 साक्षी अरुण बंतू, वय 30 वर्ष यांच्याकडे अधिकचा तपास केला असता त्यांनी गुन्ह्यातील चोरी केलेले दागिने नांदेड येथील एका ज्वेलर्समध्ये विक्री केल्याचे सांगितल्याने नांदेड येथे जाऊन अधिकचा तपास केला असता त्यांनी सदरचे दागिने नक्षत्र ज्वेलर्स, गांधीनगर, तालुका जिल्हा नांदेड चे मालक सोमेश वसंतराव राजूरकर यांच्याकडे मुलाचे उपचाराकरिता पैशांची गरज असल्याने विक्री केल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने नक्षत्र ज्वेलर्सचे मालक सोमेश राजूरकर यांचा सविस्तर जबाब नोंद करून त्यांनी समक्ष हजर केलेले 5.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने दोन पंचांसमक्ष जप्त करण्यात आले आहेत. सदर गुन्ह्यात एकूण 7.9 तोळे दागिने चोरीला गेले होते. त्यापैकी 6.5 तोळे सोने रिकव्हर करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक तयार करण्यात आला होता. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक सूरज पाटील, HC Nagaonkar, LPN Patil, LPN Mante यांचा सहभाग होता.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.